चोवीस 20, सहा दोन हजार पंचवीस वार बुधवार रात्री साडे दहा वाजता मॅडम त्यांचं सर्व काम आटोपून त्यांच्या घरी गेलेले असताना एक तात्काळ कि सेवा किंवा इमर्जन्सी सेवाशी निगडीत पेशंट न येता त्यांचा अगोदर त्यांना दाखवलेलाही नसलेला एक रुग्ण दिला की ओपीडी बीसवर बघणं आवश्यक होतं असा रुग्ण मॅडमच्या केबिनमध्ये घुसला आणि आरेरावी करून त्यानं अशा समाजकंटक लोकांनी हॉस्पिटलमध्ये मोडतोड केली मॅडमला धमकावलं आणि हॉस्पिटल हॉस्पिटलची टी व्ही फोडली फर्निचर फोडलं कॉम्प्युटर फोडलं आणि नंतर मग त्यांची जी बाहेरगाडी उभी होती ती गाडीही फोडली तर अशा समाजकंटक लोकांविरोध जी काही योग्य कारवाई आहे ती करण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत बघा आम्ही डॉक्टर मंडळी दिवसभर काम करून थकलेलो असतो त्यामुळे आमच्या उपडीच्या वेळा हे निश्चित असतात पण आम्ही चोवीस तास इमर्जन्सी सर्व्हिसेस देण्यास तयार असतो पण असे जे रुग्ण आहेत जे किरकोळ समस्या घेऊन रात्री बेरात्री येतात त्यावेळेस एक एकल औषध एकल डॉक्टर असलेले जे हॉस्पिटल्स आहेत छोटे छोटे त्यांना चोवीस तास ओ पी डी सर्विसेस देणे अशक्य नाही तर हे सर्व जनतेने समजून घेतलं पाहिजे हे भावना आमच्या कलेक्टरपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि इथून नंतर आम्ही एस पी एस पी सरांना भेटण्यासाठी जाणार आहोत की आज अशा समाजकंटक लोकांचं योग्य ते बंदोबस्त करावा यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही एस पी सरांना जात आहोत सगळं काम संपवून घराकडे निघालेली असते सव्वा दहावी पाऊस दिली पेशंट आले ॲक्च्युली पेशंट आली, आली म्हणून रिसेप्शन रिसेप्शनने इन्फॉर्म करतो तर मी ओपीडी संपली म्हणून तिने सांगितलं तर अशी कशी ओपीडी तुमची संपली म्हणून दोन जणं डायरेक्टली रूममध्ये घुसले पेशंट आली नव्हती माझ्या रूममध्ये पेशंट बाहेर वेटिंगमध्येच बसले आणि दोन जणं रूममध्ये घुसले पहिलं वाक्य होतं तू अशी कशी पैशंट बघत नाही आणि दुसरं वाक्य होतं कशाचा एवढा ॲटिट्यूड आहे आणि तिसरं वाक्य होतं किराणा दुकान आहे का हॉस्पिटल किराणा दुकान बंद करता का तुम्ही आणि तिस त्याच्यानंतर तिसरा पण मनुष्य हात आला तो डायरेक्ट सोशल असं व्हिडिओ शूट करत आत घुसला आणि मला खुनवायला लागलं ला की बघ मी तुझं शूट करतो तो काय बोलते मी ते सगळं शूट करतो मग त्यांनी एकदम आरेरावी करत ओरडा आरटी करायला चालू केलं आणि मग थोडं तिथून पुढे गोंधळ घेतो आणि सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांना खूप गोंधळ करायला म्हणून हॉस्पिटलच्या बाहेर काढलं त्या सगळ्या गोंधळमध्ये ती लेडीजनी सगळ्यांना फोन केला आणि जेव्हा त्यांना गेटच्या बाहेर काढलं एका क्षणामध्ये तीन चार टू व्हीलर आल्या त्याच्यावरून तीन चार तीन चार जणं उतरले आणि त्यांनी पूर्ण दगडफेक केली हॉस्पिटलचं नुकसान केलं आमच्याकडं त्यावेळेला जवळपास दहा बारा पेशंट ॲडमिट होते ते सगळे घाबरले होते आम्ही हे सगळं गोंधळ चालू झाला काचं फुटायचे आवाज आले वरतून पेशंट रडायलेत की आमचे छोटे छोटे बाळ आहेत आम्हाला सुरक्षा द्या म्हणून आम्ही सगळं हॉस्पिटलवरचं बंद केलं सगळे पेशंट लॉक केले आणि आम्ही सगळे वर गेलो तर पाच मिनिटांमध्ये मग आम्ही फोन केला पोलिसांना गाडी येईपर्यंत त्यांनी पाच मिनटामध्ये सगळं नुकसान केलं ज्या गोष्टी फुटत नव्हत्या तिथे दहा दहा वेळेस फोटण्याचा प्रयत्न केला आणि मग जेव्हा पोलिसांच्या गाडीचं सायरन वाजलं त्याच्यानंतर ते सगळे लोक डिस्पर्स झाले ते कोण होते काय होते आम्हाला काहीच माहीत नाही कारण की ती पेशंट मी कधीच पाहिलेली नव्हती त्या पेशंटचा आम्ही पेपर सुद्धा फाडलेला नव्हता त्या पेशंटला बोललेलं सुद्धा नव्हते मी की तुला काही प्रॉब्लेम तरी आहे का काही विचारलेलं पण नव्हतं फक्त नाही का म्हणली एवढंच बोलून ते माझ्या रूममध्ये घुस